एका वाळवंटात एक लांडगा चिमी राहत होता. एक दिवस सकाळी चालत असताना चिमीचं स्वतःच्या सावलीकडे लक्ष गेलं. ती सावली त्याच्याहून बरीच मोठी दिसत होती. त्याला गर्व झाला. त्याने विचार केला, आज जेवणासाठी आपण एखाद्या उंटाची शिकार करावी. मग तो उंटाच्या शोधात बराच वेळ भटकत राहिला. वाटेत त्याची नजर कितीतरी छोट्या प्राण्यांवर पडली, पण चिमीने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं तर छोटे छोटे प्राणी पकडणं त्याला सहज शक्य होतं. अखेर सायंकाळ झाली तरी चिमीला उंट काही मिळाला नाही. एव्हाना त्याची सावली त्याच्यापेक्षा खूपच लहान झाली होती. अखेर त्याला उंटाऐवजी उंदरावरच समाधान मानावे लागले. हे असंच असतं. गर्वाने आवाक्या बाहेरच्या गोष्टी करायला गेलं की शेवटी लहानशा गोष्टीवरच समाधान मानावं लागलं.